सांगली आमची सांगली आमची सांगली सांगली नशामुक्त झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
करा चांगली, करा चांगली, करा चांगली पाहिजे. सांगली नशामुक्त सांगली नशामुक्त
सांगली नशामुक्त सांगली नशामुक्त.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नमस्कार. सांगली ही नाट्य पंढरी आहे. सांगलीमधली संस्कृती ही अ, अनेक पातळ्यांवर साबित झालेली आहे. सांगलीमध्ये अ, कुस्तीचे आखाडे आहेत, सांगलीमध्ये लेझिम पथकं आहेत. अशा अनेक भारतीय संस्कृतीला धरून सांगलीमध्ये अनेक वेगवेगळे प्रयोग आजपर्यंत झालेले आहेत. परंतु या सांगलीची ओळख आता सध्या जी नाट्य पंढरी म्हणून होती, कला पंढरी म्हणून होती, कुस्ती पंढरी म्हणून होती आणि सहकार पंढरी म्हणूनही या सांगलीला एक मोठं स्थान आहे, मोठी ओळख संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आहे. परंतु आता सांगलीची ओळख ही पाठीमागं पडत जाऊन आता गुन्हेगारांची सांगली, गुन्हेगारीची सांगली अशी एक वेगळी ओळख या सांगलीला पडू लागली आहे. आणि त्यामुळं अनेक सामाजिक संघटना असतील, पक्ष असतील, यांच्या माध्यमातून ही सांगली वाचली पाहिजे, सांगलीला जे पूर्वीचं जे वैभव होतं ते पुन्हा प्राप्त झालं पाहिजे या मागणीसाठी यासाठी अनेक संघटना झटतायत आणि त्यापैकीच एक संघटना म्हणजे लोकहित मंच. या लोकहित मंचच्या वतीनं आज सांगलीमध्ये जे गेल्या काही महिन्यांमध्ये अकरा महिन्यांमध्ये सांगलीमध्ये साठ खून झालेले आहेत, अशा तऱ्हेची वेगळी ओळख सांगलीला आता निर्माण झालेली आहे आणि ती पुन्हा पुसून काढून पुन्हा सांगलीचं गतवैभव सांगलीला प्राप्त व्हावं या उद्देशानं लोकहित मंचच्या वतीनं आज मारुती चौकामध्ये नागरिकांच्या सह्यांची मोहीम आयोजित केलेली आहे आणि या सह्या या राज्य पातळीपर्यंत मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील यांना हे निवेदन पाठवलं जाणार आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर लोकहित मंचचे संस्थापक अध्यक्ष आहेत मनोज भिसे, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय उद्देश या पाठीमागचा आणि कसा आहे?
आमची लोकहित मंच हे सामाजिक संघटना आहे. गेले काही दिवसामध्ये सांगलीत बिहारासारखी परिस्थिती झाली आहे. कोण आमदार खासदार याविषयी आवाज उठवत नाहीत. आणि आमचा एक दुसरा म्हणजे प्रश्न आहे की जिल्हा पोलीस प्रमुख आहेत, त्यांनी ॲक्शन प्लॅन का तयार केला नाही सांगलीचा? की सांगलीत लोक आता आप तक छप्पन म्हणजे आता साठ हत्या झालेल्या आहेत सांगलीच्या. या संदर्भात आम्ही राजकीय पुढाऱ्यांना आवाहन करतोय, जिल्ह्याचे पालकमंत्र्यांना करतोय, त्यांनी ॲक्शन प्लॅन का तयार केला नाही? ही सांगली ही नाट्यपंढरी म्हणून ओळखली जाते आणि त्याचाच उपक्रम म्हणून आम्ही आज मारुती चौकामध्ये सह्यांची मोहीम घेतलेली आहे की सांगलीकर नागरिकांना आवाहन करतोय की त्या सह्यामध्ये आपण सहभाग व्हा आणि याची आम्ही हाक राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पोहोचवणार आहे. त्या सह्या जेवढ्या झाल्या त्यांच्यावर आम्ही अहवाल देणार आहे. आणि आमचा काय एक प्रश्न आहे की लवकरात लवकर जिल्हा पोलीस प्रमुख जे आहेत की असं सिंगम टाईप पाहिजे की सांगली लोकही भयभीत झालेले आहेत. लोकांना घराच्या बाहेर पडायचं म्हणजे आता अवघड झालेलं आहे. मुले असतील, मुलं असतील कॉलेजची, त्यांच्यावर काय संस्कार होत असतील की हे सांगलीमध्ये अशी का परिस्थिती झाल्या आणि जिल्ह्याचे पालकमंत्री कुठे आहेत की त्यांनी एक ॲक्शन प्लॅन करून जिल्हा पोलीस प्रमुखांकडून, एस पी साहेबांकडून एक प्लॅन तयार केला पाहिजे की गुन्हेगारी मोडीत काढली पाहिजे. की याच्या अगोदर सर एस पी होते, दिलीप सावंत साहेब होते, कृष्ण प्रकाश साहेब होते, कामटे साहेब होते. कामटे साहेबांनी कार्यभार घेतल्यानंतर येऊन कॉन्ट्रॅक्ट केला. तसा सांगलीत आता परिस्थिती करण्याची गरज आहे. सांगलीत लोक भयभीत झालेले आहेत.
कुठेतरी पोलीस प्रशासन याला पडून पडतोय.
हा, कुठे पोलीस प्रशासन पण याला चुकते असं वाटाले. काय एवढी परिस्थिती झाल्या की दररोज एका पंधरा दिवसात चार हत्या झाल्यात. या हत्याला जबाबदार कोण आहे?
अंमली पदार्थ असतील किंवा गांजा असेल, अशा
अंमली पदार्थ, ड्रग्स असतील, गांजा असतील, ही जी मुलं हे नशा करून हत्या करतात. मग याला पोलीस प्रशासन काय करते की पोलीस प्रशासनानं आमचं एक पोलीस प्रशासनाला आणि जिल्हा पोलीस प्रमुख आहे जे संदीप घुगे साहेबांना आव्हान करतोय की त्यांनी भागाभागात कोम्बिंग ऑपरेशन, नाकाबंदी आणि तरुण जे जे आहेत की रात्री अकरा नंतर आमचं पण एक म्हणणं आहे की रात्री अकरा नंतर सगळे साम सांगली सामसूम बदल आणि आमच्या सांगलीकर नागरिकांना झोप शांत दिली पाहिजे, असं आमचं लोकहित मंच मागण्या म्हणून आज आम्ही उपक्रम घेतलाय की पालकमंत्र्यांनी या तातडीनं बैठक घेऊन की हा गुन्हेगारी जी आहे ती पूर्णपणे मोडीत काढली पाहिजे आणि जिल्हा पोलीस प्रमुख या ॲक्शन प्लॅन तयार करावा अशी आमची लोकहित मंचची ठाम मागणी आहे.
नक्कीच या निमित्तानं जिल्हा पोलीस प्रमुख असतील किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री असतील यांनी एक ॲक्शन प्लॅन तयार करावा आणि सांगली जिल्ह्यातील जी गुन्हेगारी आहे ती मोडीत काढण्यासाठी प्रयत्न करावा अशा तऱ्हेची मागणी मनोज भिसे यांनी केलेली आहे. आपल्याबरोबर खरं तर बघायला गेलं तर देशाचा कणा जो मानला जातो तो युवक आहे, युवती आहेत आणि हा जो उद्याचा भारत आहे या भारताच्या हातामध्ये उद्याच्या या तरुणांच्या हातामध्ये भारताचं उद्याचं भविष्य आहे आणि अशा तरुणी आपल्याबरोबर काय आहेत, काय वाटतंय? कारण आता सांगलीमध्ये अशा तऱ्हेचे खून होत आहेत किंवा अंमली पदार्थ खाऊन, गोळ्या खाऊन, गांजा पडून तरुण वाया जात आहेत,
अ, सांगलीत गुन्हेगारीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. बाहेर जायचं म्हणजे आता भीती वाटते, कुठून काय होईल सांगता येत नाही. त्यामुळे आणि ड्रग्स तेन तरी खूप चालू आहे. मेडिकलमध्ये सुद्धा याचं म्हणजे अ, हा, मिळायला लागलेलं आहे.
मिळायला लागले.
त्यामुळं स- लहान वयाचे सुद्धा मुलं आजकाल नशा करून रस्त्यावर अ, कोयते कुऱ्हाडी घेऊन हिंडतात. त्यामुळे भीती वाटते बाहेर जाण्यासाठी आणि याच्याकडे पोलीस प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे.
अ, नक्कीच या संबंध गोष्टीकडे पोलीस प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे, कारण अ, मेडिकलमध्ये अशा तऱ्हेचे ड्रग्ज असतील, गोळ्या असतील, इंजेक्शन असतील जे नशेसाठी वापरले जातात, असे सर्रासपणे विक्री होत आहेत. त्यामुळे तरुण बहेकलेला आहे, तो वेगळ्या मार्गाला चाललेला आहे, अशा तऱ्हेची भावना या तरुणींनी व्यक्त केली आहे. आपल्याबरोबर काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मामा, काय सांगाल, अ, अ, सांगलीची अवस्था पूर्वी काय होती आणि आता कशी झालेली आहे?
जो जो आता सध्या प्रश्न जो यांनी उपस्थित केला आहे त्या प्रश्नाकडे कुणीही गंभीरपणे बघितलेलं नाही. आज त्यांनी माहिती दिली सगळी, साठ खून झालेले आहे आणि हे का झाले? त्या ठिकाणी पोलिसांचं कॉम्बिंग ऑपरेशन नव्हतं का? कुठे पालकमंत्री, कुठे हे मंत्री लोक आहेत, काय हे करतात? आता ह्या अशा तरुणी कॉलेजला जात असतात, अशी नशा केलेली मुलं काही करतील ते. त्याकरता या पालकमंत्र्यांनी, पोलिसांनी गंभीर या ह्या गोष्टीचा विचार करावा. सांगली आमची नाट्य पंढरी आहे, व्यवसायाची पंढरी आहे, खूप चांगली आहे माझी सांगली. हे होऊ देऊ नका, बिहार होऊ देऊ नका. आणि हा जो कार्यक्रम या माझे सहकारी आहेत, मित्र आहेत मनोज भिसे, अतिशय चांगला कार्यक्रम केलेला आहे, त्याच्याकडे तुम्ही सगळ्यांनी लक्ष द्यावं एवढी.
आपल्याबरोबर काही अ, तरुण आहेत, अ, काय सांगशील, आजची जे सांगलीची परिस्थिती कशी वाटते तरुण म्हणून?
आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे सांगली यांच्या वतीने सांगलीत मारुती चौकात गुंडगिरी मुक्त सांगली, नशेखोर मुक्त सांगली असं सह्यांची मोहीम एक राबवण्यात आले. आमच्यासारख्या तरुणांचा त्याला फुल सपोर्ट आहे. सांगलीत वाढत्या गुन्हेगारी विरुद्ध पोलीस प्रशासन जागे व्हावे, पालकमंत्री जागे व्हावे, हीच एवढी आमची तरुणांची विनंती आहे.
अ, न- नक्कीच. अ, हा आपल्याबरोबर शिवसेनेचे अ, युवा नेते आहेत सचिन कांबळे, आपण त्यांच्याशी बोलूया. काय स- सध्याची जी सांगलीची अवस्था आहे गुन्हेगारीला घेऊन कशी वाटते आणि एक अ, जबाबदार अ, पक्षाचा पदाधिकारी म्हणून तुम्ही काय बोला?
नक्कीच आपल्याला माहित असेल, आपल्या माध्यमातून मी अनेक वेळा गुन्हेगारी वा का वाढत आहे, ते गुन्हेगार का फपवतात आणि अल्पवयीन गुन्हेगार का बनतात याच्या संदर्भात पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मी दरवेळी गेले एक म्हणजे दोन वर्षाच्या पाठीमागे तीन महिने मोहीम राबवली होती नशेखोरांच्या विरोधात आणि नशेचे जे साहित्य ज्या ठिकाणी सहज उपलब्ध होते त्या ठिकाणी मी आवाज उठवला होता. नश सन्माननीय आत्ताचे उपमुख्यमंत्री, त्यावेळेचे मुख्यमंत्री यांच्याकडे मी मागणी केली होती की सांगली जिल्ह्यामध्ये नार्कोटिक सेलची स्थापना करावी आणि त्याला प्रभावीपणे राबवावं. सांगली जिल्ह्यामध्ये कॉलेजसारखी ठिकाण असतील आणि अन्य शालेय परिसरामध्ये इझिली नशेचे साहित्य आज रोजी उपलब्ध होत आहे. त्यासाठी मी वारंवार प्रशासनाकडे मागणी केलेली आहे की यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी. पोलिसांनी देखील त्याच्या संदर्भात दखल घेऊन चांगली कामगिरी केलेली आहे. बरेच मिरज शहर असेल, सांगली शहर असेल, त्या ठिकाणी बरेच चांगले अधिकारी आपले गुन्हे दाखल करून कारवाई चांगल्यारीत्या धडाडीने कारवाई केलेली आहे. सातत्याने कारवाई चालू आहे. हे फक्त पोलीस प्रशासनाचं काम नाही आहे. जे सांगलीतली जनता आहे, जे नागरिक आहेत, संबंध जे शालेय वर्गातील युवक आहेत त्या सर्वांचं काम आहे की त्या सर्वांनी एकत्रित येऊन एकत्रितरित्या या मोहिमेला सगळ्यांनी साथ दिली पाहिजे आणि सांगली आपली कशी चांगली झाली पाहिजे ह्याच्याकडे लक्ष देणं अत्यंत आता काळाचीही गरज आहे.
पोलीस प्रशासन यामध्ये कमी पडतंय का कुठेतरी, काय वाटतं?
ते काय पोलीस प्रशासन कमी पडत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. कारण त्याचे कारण मी सांगतो, हे नशेखोर जे आहेत त्यांच्या विरोधात आपणच जनतेनेच माहिती दिली पाहिजे ना. पोलीस कारवाई शंभर टक्के करतात, नाही असं नाही, कारण मी ज्या ज्या वेळेला मागणी केलेली आहे त्या त्यावेळी शंभर टक्के पोलिसांनी कारवाई केलेली आहे. आता उदाहरणार्थ आपल्याला जर द्यायचं झालं, मिरज सारख्या भागामध्ये आम्ही स्वतः पोलिसांच्या वाहनामध्ये आम्ही स्वतः बसून किंवा आमच्या वाहनावरती पोलिसांना घेऊन स्वतः ज्या ठिकाणी नशेखोर आहेत त्यांना दाखवून त्या ठिकाणी आम्ही कारवाई करून गुन्हे दाखल करायला भाग पडलेला आहे. असं नाही आहे, नागरिकांनी सतर्क होणं गरजेचं आहे, जागरूक होणं गरजेचं आहे, नागरिकांनी पोलिसांना साथ देणं गरजेचं आहे आणि जे नशेखोर आहेत किंवा नशेचे जे साहित्य विकतात त्यांना माहिती देणं गरजेचं आहे. आता सध्या ही फार म्हणजे फार गरज आहे आणि महाविद्यालयासारख्या ठिकाणी, शालेय परिसरासारख्या ठिकाणी जागरूकता होणं ही फार गरजेची आहे. सर्व सामाजिक संघटना, काही राजकीय पक्ष, चांगले नागरिक अशा लोकांनी मिळून जनजागृती करणं, पुढच्या पिढीला एक चांगला मेसेज देणं गरजेचं आहे.
नक्कीच या निमित्तानं सांगली ही सांगलीचं वैभव पुन्हा प्राप्त व्हावं यासाठी सबंध जिल्ह्यामध्ये कॉम्बिंग ऑपरेशनची सध्या गरज आहे. पालकमंत्र्यांनी याकडे लक्ष घालण्याची गरज आहे. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनीही ॲक्शन मोडवर येण्याची गरज आहे आणि या सबंध गोष्टींबाबत नागरिकांनी सतर्क होऊन अशा तऱ्हेनं जिथं जिथं अशा तऱ्हेची नशेखोरी होते, नशा गोळे गोळ्यांची विक्री होते, इंजेक्शनची विक्री होते, याचीही माहिती नागरिकांनी संबंधित पोलिसांना दिली पाहिजे, अशा तऱ्हेच्या भावना सबंध सांगलीकरांनी व्यक्त केलेल्या आहेत. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.